बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. आरोग्य संपन्न जीवनासाठी योग अत्यंत उपयुक्त ठरतो. भारतानं संपूर्ण जगाला योग साधनेची देणगी दिली आहे. मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी सर्वांनीच योग संस्कृतीचा स्वीकार करावा असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. शिवाजी विद्यापीठाच्या वतीनं आयोजित 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. योग संगम नावानं झालेल्या या कार्यक्रमात 600 पेक्षा अधिक साधकांनी सहभाग नोंदवला. तर कणेरीतील सिद्धगिरी मठाच्या वतीनंही योग दिनाचा विशेष कार्यक्रम झाला. 21 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून संपूर्ण जगभरात साजरा होतो. एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग ही या वर्षीच्या आंतरराष्ट्रीय योग दिनाची संकल्पना आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पुढाकारातून गेली 10 वर्ष आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा होतोय. आज सकाळी Kolhapur आतील शिवाजी विद्यापीठात योग संगम हा कार्यक्रम पार पडला. खासदार dhananjay mahadik, कुलगुरू डॉक्टर DT Shirke, कुलसचिव VN Shinde, प्रकुलगुरू PS Patil यांच्यासह अधिविभागाचे प्रमुख, कर्मचारी, अधिकारी, विद्यार्थी यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर आणि नागरिक या कार्यक्रमात सहभागी झाले होते. प्रारंभी खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते रोपाला पाणी घालून आणि विद्यापीठ गीताच्या सादरीकरणातून योग संगम उपक्रमाचं उद्घाटन झालं. यावेळी बोलताना खासदार dhananjay mahadik यांनी मानवी जीवनातील योग साधनेचं महत्त्व विशद केलं. सकारात्मक ऊर्जा प्राप्तीसाठी मानवी जीवनात योग साधना आवश्यक आहे. त्यामुळं निरोगी जीवन जगण्यासाठी सर्वांनीच योग साधनेचा नेहमी अवलंब करावा असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं.
आपल्याला पूर्वी डिप्रेशन किंवा नैराश्य हे माहिती नव्हतं, परंतु आजकालच्या नव्या पिढीमध्ये या सगळ्या व्याधी आपल्याला पाहायला मिळतात. ब्लड प्रेशर, शुगरसारखे आजार वाढत चाललेले आहेत आणि याच्यासाठी उत्तम उपाय म्हणून योगाभ्यासाकडे पाहिलं जातं, योगाबरोबर आयुर्वेदाकडे पाहिलं जातं आणि आज भारताबरोबर जगभरामध्ये योगाभ्यास आणि आयुर्वेदा हे प्रसिद्ध होतं आहे. याचं श्रेय आपल्या भारतीय ऋषीमुनींपासून सर्वांना द्यावं लागेल. आपण मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी झालेला आहात. सर्वांना सरांनी सांगितल्याप्रमाणे फक्त हा एकच दिवस योग दिवस साजरा न करता आपण 365 दिवस जर हा योगाभ्यास केला तर आपलं आणि आपल्या कुटुंबाचं आरोग्य चांगलं आणि सुस्थितीत राहील आणि मग पुढचा जो ताण आहे, जो औषधोपचाराचा किंवा हॉस्पिटलचा, तो आपल्यावर येणार नाही, आपल्या परिवारावर येणार नाही. त्यासाठी आपण सर्वांनी या मोहिमेमध्ये सहभागी व्हावं अशा पद्धतीच्या सदिच्छा देतो.
आहार, विहार, आचार आणि विचारांच्या समतोलातून जीवन सुखी बनवणं हाच योगशास्त्राचा खरा मूलमंत्र आहे. अनेक दुर्धर आजार, शारीरिक, मानसिक विकारांवर योगशास्त्र नेहमीच प्रभावी ठरलंय. औषधोपचारांना पूरक प्रणाली म्हणून योग चिकित्सेला महत्त्व आहे.
तसंच शस्त्रक्रिया आणि विविध आजारातून बरं झाल्यानंतर सुद्धा प्रकृती ठणठणीत ठेवण्यासाठी योग साधना उपयुक्त ठरते, असंही खासदार mahadik यांनी नमूद केलं. दरम्यान योग शिक्षक दत्ता पाटील, सूरज पाटील, वीणा मालडीकर, आसावरी कागवाडे यांनी उपस्थितांकडून योग साधनेची प्रात्यक्षिकं करून घेतली.
जातो अशा प्रकारचा उत्तम अभ्यास. विरुद्ध बाजूला अगदी सावकाश विरुद्ध बाजूला मागे यायचे आहे. स्थितीमध्ये यायचं आहे. आता हात बाजूला, एक श्वास घेत घेत जितके शक्य होईल तितके मागे खेचायचे. दोन समोर श्वास सोडत सोडत परत एकदा एक.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सहभाग असणाऱ्या विशाखापट्टणम इथल्या योग कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण आज शिवाजी विद्यापीठात दाखवण्यात आलं. मोदी यांनी यानिमित्त दिलेल्या योग संदेशानं सर्वजण प्रभावित झाले. तर उपस्थित सर्वांना खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते मॅटचं वितरण करण्यात आलं. दुसरीकडं कणेरी मठातील सिद्धगिरी मठ आणि श्री काडसिद्धेश्वर शिक्षण संस्था यांच्या वतीनं आज आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. मठाधिपती अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामी आणि शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी यशोवर्धन बारामतीकर, GP Vadd, कणेरीचे सरपंच निशांत पाटील उपस्थित होते. योगाच्या माध्यमातून नैसर्गिक ऊर्जा मिळते, तर ध्यान साधनेमुळे मनशांती मिळते. उत्तम आरोग्यासाठी योगाची जीवनशैली उपयुक्त आहे. विद्यार्थ्यांनी टीव्ही आणि मोबाईलपासून दूर होऊन योगासनं शिकली पाहिजेत. तसंच दररोज किमान 12 सूर्यनमस्कार घालणं आवश्यक असल्याचं सावंत यांनी सांगितलं. यावेळी संस्थेचे सचिव MD Patil, Vivek Shette, Alka Shette, KD Patil, Suresh Patil, प्रभारी मुख्याध्यापक VK Sargar यांच्यासह मठाचे विश्वस्त, विद्यार्थी आणि नागरिक उपस्थित होते. दरम्यान जागतिक योग दिनाचं औचित्य साधून योगगुरू आचार्य श्रीकांत यांनी योगाची विविध प्रात्यक्षिकं करवून घेतली. यावेळी 5000हून अधिक विद्यार्थ्यांनी योगाची प्रात्यक्षिकं केली.